लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराच्या बैठका सुरू झाल्यात शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ महायुतीच्या वतीनं श्रीरामपूर नेवास आणि कोपरगाव इथे संकल्प महाविजय दोन हजार चोवीस कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं मेळाव्याच्या दरम्यान शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे या तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या स्टार प्रचारक सुषमाताई अंधारे आणि उद्धव ठाकरे आणि लोकसभेचे उमेदवार भाऊसाहेब वागचौरे यांच्यावरती अक्षरशः तुटून पडल्या होत्या त्यांनी वाकचौरे यांचा उल्लेख तुपचौरे असा करत त्यांना आता विश्रांतीची गरज आहे शिर्डी लोकसभा मतदारसंघामधील जनतेनं त्यांना घरी बसवावं असं आवाहन केलंय त्यांच्या भाषणादरम्यान उपस्थांनी टाळ्यांचा जोरदार कडकडाट केला ज्योतिताई वाघमारे या म्हणाल्यात की अंधारे यांनी हिंदू देवी देवतांवरती केलेली अर्वाच्य भाषेमधील टिप्पणी महाराष्ट्रामधील जनता विसरली नाही मात्र उद्धव ठाकरे हे विसरलेले दिसत आहेत महाराष्ट्रामधील जनता त्यांना कधीच माफ करणार नाही तसेच लोकसभेचे उमेदवार भाऊसाहेब वाघचोरे यांना गद्दार आणि दहा लाखांची तूप चोरी करणारा म्हणून स्वतः उद्धव ठाकरे यांनी उल्लेख केला आणि आता त्यांनाच पुन्हा उमेदवारी दिली आहे अशा पक्षाच्या उमेदवारांना जनता कधीही निवडून देणार नाही असं यावेळी वाघमारे यांनी म्हटलंय की संपूर्ण भारतामध्ये रघुकुलरी सदाचली वचन जाई, जाई म्हणणाऱ्या प्रभू श्रीरामांची साडेपाचशे वर्षाच्या नंतर प्राणप्रतिष्ठा झाली आणि त्याच्यामुळे श्रीरामपूर या गावामध्ये आज प्रचाराची सभा होतीये हा सुंदर असा योगायोग आहे या भारतामध्ये जर आदर्श पत्नी धर्म आणि पती धर्म कसा असावा हे जरी सीतारामांनी शिकवलं तरी सुद्धा जनतेला प्रेमाने कसं जोडून घ्यावं हे राधाकृष्णांनी शिकवलं त्यामुळे राधाकृष्णजी विखे पाटील साहेबांच्या रूपानं आज आम्हाला त्यांची उपस्थिती लाभलेली जे आहे सीताराम असले आणि राधाकृष्ण असले तरी देव्हाऱ्यामध्ये श्रद्धेचा दीपक पेटलाच पाहिजे म्हणून दीपकजी केसरकर साहेब हे आज या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि जेव्हा देव्हाऱ्यात राधेकृष्ण सीताराम असतात श्रद्धेचा दीपक पेटतो त्यावेळेला अविनाशराव आदिक साहेब सुद्धा या ठिकाणी त्यामुळं अशा पद्धतीचं एक सुंदर वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं असताना मला राधाकृष्णजी विखे पाटील साहेबांना सांगायचंय की साहेब मी सोलापूरहून आली आहे आपण याच्या आधी सोलापूरचे पालकमंत्री होतात आता दादा पाटील साहेब अतिशय चांगल्या पद्धतीने आमचं पालकत्व करत आहे पण सोलापूर जिल्हा आपल्याला विसरलेला नाही आपल्या नेतृत्वाची आठवण काढतोय त्यामुळे साडेचारशे किलोमीटर लांब प्रवास करून या पुण्यश्लोक अहिल्या देवी नगरच्या सुपुत्राला सोलापूरकरांच्या वतीनं धन्यवाद सांगण्यासाठी मी इथे आले त्यांनी जे जे काही के सोलापूरसाठी केलं त्याबद्दल आम्ही सोलापूरकर कायम कृतज्ञ राहू राजकारणामध्ये अनेक विझलेल्या मशाली पेटत असल्या तरी हजारो विजलेल्या मशाली पेक्षा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठरतो हे दाखवणारे आमचे दीपक केसरकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत मी त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो बोलता मला या ठिकाणी काही मूलभूत प्रश्न उपस्थित करायचे सगळ्यात आधी मला या ठिकाणी हा प्रश्न उपस्थित करायचा आहे की ही भूमी ही जगाला श्रद्धा सबुरी शिकवणाऱ्या जग, जगामधून लोक ज्यांच्या पायावरती नतमस्तक होण्यासाठी येतात त्या जगतवंदी असणाऱ्या साईबाबांची नगरी आहे आणि आज इथे जे लोक उभाठा प्रचार करण्यासाठी येत आहेत त्याच्यामध्ये आम्हाला असं समजलं की काही दिवसांपूर्वी आमच्या एक आक्काबाई इथे येऊन गेल्या काही त्यांनी वडे तळले भजी तळली सगळं काही करून गेलं इथे मारुतीच्या मंदिरामध्ये असंही आम्हाला कळालं मला या ठिकाणी प्रश्न उपस्थित करायचा आहे की सामान्यातल्या सामान्य माणसाला सुद्धा जर स्वतःला शिरी दिली तर चालते पण जर कुणी बापावर बोललं तर तो खबरदार म्हणून पुढे येतो ज्या अक्काबाईला आज उद्धव साहेब स्वतःची स्टार प्रचारक म्हणून मिरवतात त्या सम्राट बाळासाहेब फेरडा होतं आणि बापाचा अपमान सहन करणाऱ्या या उद्धव साहेबांना शिर्डीचे नागरिक धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलो अह त्या अक्काबाईंनी बोलताना असं कधी प्रभू श्रीरामांचा अपमान केला शबरीच्या पवित्र भक्तीचा अपमान केला आणि प्रभू श्रीराम आणि शबरी मातेच्या बद्दल बोलत असताना करत मग काय रामराव देखा देखा तुमने हमको असं का नाही अशा बोलणाऱ्या भगवान हनुमानांच्या बद्दल बोलत असताना अतिशय घादरण्या पद्धतीची विधानं करणाऱ्या हिंदुत्व विरोधी वक्तव्य करणाऱ्या त्या बाई या ज्या पक्षाच्या स्टार प्रचारक असतील त्या पक्षाला भगव्याला मानणारा हिंदुत्वाला मानणारा प्रभू श्रीरामाला मानणारा छत्रपती शिवरायांना मानणारा एकही नागरिक मतदान करणार नाही ही शपथ शिर्डीच्या लोकांनी घेतलेली आहे जो उमेदवार दिलेला आहे खर तर मला उद्धव साहेबांचा गजनी झालाय काय का असं वाटतं शॉर्ट टर्म मेमरी लॉस कारण काही दिवसापूर्वी उद्धव साहेबांनीच त्यांना अनेक सर्टिफिकेट दिले होते उद्धव साहेबांनीच सांगितलं होतं की भाऊसाहेब वाकचौरे हे गद्दार आहेत उद्धव साहेबांनीच आम्हाला सांगितलं होतं की भाऊसाहेब वागचौरे हे तूप चोर आहेत त्यामुळे आता त्यांना वागचौरे म्हणायचं का तूप चोरे म्हणायचं हे तुम्हीच ठरवायचं मी काय सांगणार साईबाबांच्या <laughs> तुपामधले दहा लाख रुपये खाणारे तेच वागचौरे हे मी म्हणत नाही हे उद्धव साहेब म्हणाले ज्यांनी साईबाबांच्या समाधीची शपथ घेऊन सांगितलं होतं की मी शिवसेना सोडणार नाही त्यांनी साईबाबांची शपथ सुद्धा खोटी ठरवत भाऊसाहेब वाकचौर यांनी पहिली निवडणूक शिवसेनेच्या धनुष्यमानावर लढवली नंतर साईबाबांची शपथ सुद्धा झिडकारून दे शपथेला खोट ठरवत ते काँग्रेसमध्ये गेले तिथं पराभव झाला नंतर भाजपमध्ये गेले तिथं पराभव झाला नंतर अपक्ष निवडणूक लढले म्हणजे अहो इथपर्यंत ठीक आहे की कुठं पटलं नाही तर एकदा घटस्फोट होतो आणि दुसरा घरोबा होतो पण प्रत्येकच निवडणुकीला नवा घरोबा केल्यानंतर त्यांना काय म्हणायचं हे आता शिर्डीच्या लोकांनीच ठरवा मला वाटतं की भाऊसाहेबांचं असं झालंय की कुंकू मंगळसूत्र गण्याचं आणि लेपडू मात्र मनाचं अशा पद्धतीनं तीन तीन चार चार पक्षामध्ये फिरत आज त्यांना स्वतःचा खरा निष्ठा विचार काय आहे हेच त्यांना आठवत नाही त्यांच्या तुपामध्ये सुद्धा पैसा खाणाऱ्या तूप चोऱ्यांना मतदानाच्या माध्यमातून धडा शिकवण्याची वेळ ही तुमच्या सर्वांच्या पुढे आलेली आहे आणि त्यासाठी बघा की शिर्डीचे तुम्ही सगळे लोक श्रद्धा आणि सबुरी मानता भाऊसाहेबांचा विचार करा अव चार पावलं चालली तरी त्यांना थाप लागते वयोमान साथ देत नाही ऊन खूप आहे त्यांना जर सध्या सगळ्यात जास्त कुठली गरज असेल तर विश्रांतीची गरज आहे त्यामुळे शिर्डीचे नागरिक नक्कीच त्यांना पाहिजे असलेली विश्रांती देतील आणि त्यांना निवडून न देता आमच्या आदरणीय लोखंड साहेबांना निवडून देऊन भाऊसाहेब वागचौऱ्यांना हवी असलेली निवांत म्हातारपणाची विश्रांती देतील यात मला काही शंकाच वाटत नाहीये कारण आम्हाला जनतेसाठी लढणारा नेता हवा पाणी वाया जात आणि सुद्धा एखाद्या शेतकऱ्याचा फोन आला तर आपण खासदार आहोत हे विसरून स्वतःला एक शेतकरी पुत्र समजून सदाशिवरावजी लोखंडे हे स्वतः रात्री बारा बारा एक एक वाजता त्या बंधाऱ्यावरती गेलेले आहे आणि स्वतः फळा टाकून शेतकऱ्यांच्या मदतीनं ते वाया जाणार पाणी त्यांनी अडवलेलं आहे आणि चित्रपटातला आयर्न मॅन आम्हाला माहिती होता पण लोखंडे साहेब हे शिर्डीचे आयर्न मॅन आहेत म्हणलं तर त्याच्यामध्ये काहीही वावग ठरणार नाही अनेक मान्यवर नेते मंडळी बोलणार आहेत त्यामुळे लांबवत नाही समारोप करते आणि एवढंच सांगते की भारतीय संस्कृतीमध्ये तीन या आकड्याला खूप महत्व आहे आपल्याकडे त्रिदेव आहेत ब्रह्मा विष्णू आणि महेश आपल्याकडे तीन ऋतू आहेत उन्हाळा पावसाळा आणि हिवाळा आपल्याकडे तीन काळ आहेत भूतकाळ वर्तमान काळ आणि भविष्यकाळ आपले तीन नेते एकत्र येऊन आपलं त्रिशूळ सरकार बनलेलं आहे सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब बघा माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या आडनावातला एस म्हणजे सुपर देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या आगनावातला एफ म्हणजे फास्ट दादा पवार साहेबांच्या आजनावातला पी म्हणजे प्रोग्रेसिव्ह म्हणजेच आमचं सरकार हे सुपर फास्ट प्रोग्रेसिव्ह सरकार आहे हे जनतेला न्याय देणार सरकार आहे तीन नेते एकत्र येऊन बनलं त्रिशूळ सरकार एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जरी आम्ही कार्यरत असलो तर आदवी अजितदादा आणि फडणवीस साहेब आम्हाला तेवढेच आदरणीय आहे म्हणजे बघा तीन देव आहेत तीन ऋतू आहेत आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या सुद्धा ही तिसरी असणार आहे आणि माननीय सदाशिवरावजी लोखंडेसाहेब यांच्या निवडणुकीची सुद्धा ही तिसरी टर्म असणार आहे हा अतिशय सुंदर असा योगायोग आहे माननीय विखे पाटील साहेबांच्या बाबतीत जर सांगायला गेलं तर लहानपणापासून आम्ही क्रमिक पुस्तकात विखे पाटील घराण्याच्या सहकारातल्या योगदानाच कर्तृत्व आणि इतिहास वाचून महाराष्ट्राच्या अनेक पिढ्या घडलेल्या विखे पाटील साहेबांच्या बाबतीत आणखीन एक गोष्ट माहिती आहे की त्यांनी जर एकदा शब्द दिला तर त्या शब्दाला कधीच पलटत नाही त्यामुळे इथून पुढे त्यांना विखे पाटील न म्हणता शब्दांचे पक्के पाटील म्हंटल तरी सुद्धा काही वावग ठरणार नाहीये आणि जिथं आदरणीय विखे पाटील साहेब सोबत आहे आदरणीय भाऊसाहेबजी सोबत आदरणीय साहेब सोबत आणि एकनाथ शिंदे हे तर सोबतच आहेत त्यामुळं सदाशिवरावजी लोखंडे साहेब हे तिसऱ्या वेळाला निवडून येऊन हॅट्रिक करणार ही काळ्या दगडावरची भगवी रेष आहे आणि त्यामुळं समस्त शिर्डीकरांना एवढंच सांगते की विसरू नका की या भगव्यासाठीचा सा त्याग एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांच्या चाळीस आमदारांनी केलेला आहे सत्ताप्रिय असली असती तर आधी सुद्धा मंत्रीपद होतच एकनाथभाई शिंदे असतील दीपकजी केसरकर साहेब असतील उदय सामंत साहेब असतील तर मंत्रीपदाच्या खुर्चीला चिटकून बसले असते पण दिवसा ठेवल्या जेव्हा वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या हिंदुत्वाचा अपमान होत होता त्यावेळेला तो सहन झाला नाही म्हणून मावळे हिंदुत्वासाठी बंद करून उठले या मावळ्यांना साथ द्यायची म्हणून तरी बघा बाळासाहेबांची सगळी स्वप्न मोदी साहेबांनी आणि एकनाथ भाईंनी साकार केली तीनशे सत्तर कलम रद्द झालं अयोध्ये मध्ये राम मंदिर झालं हिंदू हृदय सम्राट म्हणायचे जी छत्रपती संभाजीनगर झालं पाहिजे औरंगाबादचं ते झालं या अहमदनगरचं कुण्या श्लोक देवी नगर झालं उस्मानाबादचं धाराशिव झालं शिवशाही येते आणि म्हणून लक्षात ठेवा की नब्ज मेरी देखी और बीमार लिख दिया नब्ज मेरी देखी और बीमार लिख दिया रोग हमारा उसने इस भगवे से प्यार लिख दिया उम्र भर कर्जदार रहेंगे उस डॉक्टर के जिसने रोगाचा एकच इलाज तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज त्यामुळे आमचं सरकार हे शिवशाही प्रत्यक्षात आणायला लागत त्यामुळे मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आणि हा देश विश्वगुरु करण्यासाठी आपण माननीय सदाशिवराव लोखंडे साहेबांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं इतकीच प्रार्थना या ठिकाणी करते आणि थांबते जय हिंद जय वृत्त वृत्तसंकरण विभाग सी चोवीस तास शिर्डी सायरन इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज इन्व्हर्टर सोलर इलेक्ट्रॉनिक वस्तू सायरन इलेक्ट्रॉनिक्स मध्ये होलसेल दरात उपलब्ध नगर मनमाड रोड खरेदी विक्री संघ राहुरी गणेश देवतरसे मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस चैतन्य दूध आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध गाईच शुद्ध गावरान तूप श्रीखंड आम्रखंड पनीर मँगो व्हॅनिला शाही लस्सी दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने तसेच चैतन्य ऍक्वाची पाणी बॉटल सुनबाई आज ही चहा काल कालसारखंच बनव अगं कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का काय ग कालच्या चहाचं रहस्य काय आहे प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध चहापत्ती तीच फक्त दूध नवीन आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद तुम्ही फक्त दूध बदला राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्ण संधी महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत ओ टी टेक्निशियन एन एम जी एन एम हे कोर्सेस करा आणि शासकीय निमशासकीय खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा विद्यापीठ मान्यता कोर्सेस अत्याधुनिक शिक्षण प्रणाली अनुभवी शिक्षक वर्ग बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग कालावधी चार वर्ष पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर